जे कर्म करतो त्याचे फळ आपल्याला या जन्मात मिळतं असं अध्यात्मात सांगितलं जातं. काम करा, फळाची इच्छा नको, अशी एक म्हण तुम्ही सर्वांनी ऐकली असेल. प्रत्येक व्यक्तीला कर्माचे फळ एक ना एक दिवस मिळतेच असे अनेकदा म्हटलं जातं. माणूस चांगली आणि वाईट दोन्ही कर्मे करतो आणि वाईट कर्माचे परिणाम त्याला भोगावे लागतात. कधी कधी लोकांना त्याच्या वाईट कर्माचं फळ लगेचच मिळतं. आता कर्माबाबत असाच एक व्हिडिओ समोर आला आहे. या व्हिडिओमध्ये एका तरुणाला त्याच्या कर्माचे फळ लगेच कसं मिळतं ते पाहूया. सोशल मीडियावर एक व्हिडिओ तुफान viral होतोय. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक मुलगा त्याच्या मित्रासह बंद दुकानाच्या शटरजवळ येतो. त्यानंतर त्यातील एक मुलगा दुसऱ्या मुलाला दोन्ही हात शटरवर ठेवायला सांगतो आणि नंतर थोडे खाली झुकायला सांगतो. त्यानंतर एक हात शटरवरून काढून त्याच्या पायावर ठेवण्यास सांगतो आणि कमरेत थोडं त्याला वाकायला लावतो. शटरवर असलेल्या त्याच्या एका हाताला झटक्याने मारतो आणि तो मुलगा खाली पडतो. हा मारणारा.